तर देशातील मंदिरांबाहेर प्रसाद विक्रेत्यांसाठी ओम प्रमाणपत्र सुरू करण्यात आलंय. हलाल प्रमाणपत्राच्या पार्श्वभूमीवर हे प्रमाणपत्र असणार आहे असा दावा करण्यात येतोय. रणजित सावरकर यांच्या ओम प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून हे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर मंदिराबाहेर अन्न आणि औषध प्रशासनानं छापे टाकत प्रसाद विक्रेत्यांवर कारवाई केली होती. त्या पार्श्वभूमीवर प्रसादाच्या शुद्धीकरणाच्या दृष्टीनं ओम प्रमाणपत्र सुरू करण्यात आल्याचं हिंदू संघटना सांगतायत. तर संघटनांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी अंनिसनं केली आहे.
अतिशय चांगली एक अतिशय चांगलं पाऊल आहे हिंदू धर्मासाठी. हिंदू देवस्थानाच्या बाहेर जे काही प्रकार चालतात त्याच्यावर आळा बसवण्यासाठी आणि या सर्व गोष्टींना माझा अतिशय मनपूर्वक पाठिंबा आहे आणि हा पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे उपस्थित आहे.
प्रसाद शुद्धी हाच एकमेव पर्याय आहे आणि त्या प्रसाद शुद्धीसाठी हिंदू धर्मीय दुकानदारांना ओम सर्टिफाईड, ओम प्रमाणित आपण करणार आहोत की येणाऱ्या भाविकांना समजलं पाहिजे की आपण पूजा साहित्य नैवेद्य कुठून घेणार आहोत आणि कुठून घेतला पाहिजे. कोणत्याही संस्थेचं कार्य असतं, ती संस्था म्हणजेच ही प्रशासनाने दिलेली मान्यता असते आणि आपण जे कार्य आहोत हा आमच्या हिंदूंचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रशासनानंतर आहे. सर्वप्रथम आमच्या भावना कोणी दुखावता कामा नये, हिंदू धर्मियांच्या भावनेशी कोणी खेळता कामा नये, यासाठी हा एक मोठा प्रयत्न आहे.
ते निकष धर्माचार्यांनी लावून दिलेले आहेत, त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे निकष असतात. म्हणजे जर पेढा असेल तर तो पेढा शुद्ध दुधापासून निर्माण व्हावा, त्याच्यामध्ये गाईची चरबी मिसळण्यात कुठल्याही प्रकारे येऊ नये, कारण आम्ही गाईच्या दुधाचा पेढा देतो का गाईच्या रक्ताचा पेढा देतो. आणि जेव्हा असे पेढे आमच्या माथी हे गैरमार्गाने मारल्या जातात तेव्हा आमच्याच हातातून एक महापातक घडतं. हिंदू श्रद्धाळू आपल्या हिंदू श्रद्धा जपतील, ते ओम सर्टिफिकेट बघूनच यापुढे खरेदी करतील, जेणेकरून त्याची फसवणूक होणार नाही.